Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी ना ही जी काही भिंत आहे ना, तर मला ही क्लीन करायची आहे. खूप सारे डाग त्यावर पडलेले आहे. इतकी काळी काळी भिंत दिसत होती ना आणि रूममध्ये कलर वगैरे केलेला नाहीये, व्हाईटच कलर आहे सगळ्या भिंतींना आणि त्यामुळे ते जे काही ब्लॅक डाग आहे ना इतके हायलाईट होत होते. म्हणून म्हटलं आज ही जी काही भिंत आहे ना एवढी आपण क्लीनच करून घेऊयात. आणि एकदा मी असं स्विच बोर्ड आता जशी पुसते तशी पुसत होती आणि त्याच्या खाली ना थोडेसे काळे डाग होते, तर थोडा स्प्रे माझा त्याच्याकडे असा उडला गेला, तर तेव्हा मी तिथलं पुसलं ना, ते जे काही ब्लॅक डाग होते ना तर ते निघून गेले होते. म्हणूनच म्हटलं आज हा जो काही स्प्रे बॉटल आहे ना तर त्यानेच आपण ते क्लीन करूयात. आणि तुम्हाला माहितीच आहे माझा स्प्रे बॉटल म्हणजे कोणती असते, तर पाणी, विम जेल आणि हो आज मी त्यामध्ये थोडंसं विनेगर सुद्धा टाकलेलं आहे बरं का. तर त्याने मी ही भिंत एकदम स्वच्छ क्लीन करणार आहे. खूप म्हणजे पूर्ण तसा व्हाईटच कलर येईल असं नाही, पण हो जे काही ब्लॅक डाग आहे ना तुम्ही सुद्धा बघाल पुढे ते पूर्ण निघून जातील. तर खूप रफ नाही करायचं, नाही तर सगळा कलर निघून जातो. वरचेवर थोडंसं अलगद थोडं प्रेस करायचं, पण तो वरचेवर आहे ना अलगद अशी पुसून घ्यायची, लगेच ते काळे डाग निघून जातात. आणि कसं असतं, अनुभवातून आपण खूप साऱ्या ह्या गोष्टी शिकत असतो आणि तसंच मला हा अनुभव आला होता. तर त्यामुळे मग मी ती डेअरिंग केली, नाही तर कलर निघून जातो, त्यामुळे मी कधीच भिंतीला असा ओला कपडा वगैरे लावत नसायची. तर पण जेव्हा ते ब्लॅक डाग निघून गेले ना तेव्हापासून मग जिथे जास्त असा हायलाईट कलर झाला ना ब्लॅक वगैरे स्पॉट, तर ते मी पुसून घेत असते. आणि आता जे काही मुलं पेन पेन्सिल वगैरे ओढतात ना किंवा कलर, तर ते डाग नाही निघत बरं का, त्याला मग खूप प्रेस करावं लागतं आणि मग तिथे जे आपण पुसलेलं असतं ना ते पण असे डाग डाग दिसतात. हे फक्त असे मातीचे असे वेगळेच थोडेसे ब्लॅक डाग होते, तर ते खरंच निघून गेले. नाहीतर तुम्ही म्हणाल की आमच्या मुलांनी कलर वगैरे केलेला आहे ते पण डाग निघतील का, थोडेफार निघणारच ते, पण पूर्णच जातील असं नाही, थोडेफार निघतील. तर इथे ही जी काही भिंत होती ना माझी पूर्ण क्लीन झाली आणि तुम्ही सुद्धा बघितली किती म्हणजे कोणताच एकही ब्लॅक डाग तिथे नव्हता. खूप सुंदर स्वच्छ अशी निघाली. आणि मग आता कसं असतं ना आपल्या लेडीचं, आता एवढं क्लिनिंग केलेलं आहे तर म्हटलं पूर्ण रूमच आज क्लीन करूयात. आणि आज कसं झालं, आज सकाळी सकाळी माझ्या 10:30 वाजता सगळं आवरून झालं. आज जरा लवकर उठली आणि त्यालाही एक कारण आहे म्हणून मी उठली होती. तर ते मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल. तर लवकर उठली आणि त्यामुळे माझा आज 10:30 वाजता आहे ना माझं सगळं आवरून झालेलं होतं. ॲटलीस्ट म्हणजे कोणतंच काम पेंडिंग नव्हतं. जसं मी नेहमी म्हणते कपडे वाळत टाकायचे बाकी होते, तर तेच एक काम माझं बाकी होतं. म्हणून मग मी ना 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे ना, खरं सांगते मी मोबाईल बघत बसली होती. कारण सकाळी-सकाळी सगळं आवरून गेलेलं होतं. त्यामुळे मग एवढा वेळ मोबाईल बघितला आणि त्यानंतर म्हटलं चला आज काय आवरायचं, तर ते घरामध्ये असा फेरफटका मारला आणि मग तेव्हा मला हे जे काही डाग आहेत ना ते हायलाईट झाले. आणि कालच मी ना TV unit clean केलेलं होतं. जवळपास हॉलमधलं जे काही क्लिनिंग होतं ना ते पूर्ण माझं डनच झालेलं. आणि मला दररोज आहे ना अशी सवय लागलेली आहे, मी दिवसातून एकदा तरी एक तरी एक्स्ट्राचं काम हे काढत असते. आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी पण बरं का, कारण कधी कधी कसं होतं, सकाळी मूड असतो तर मग सकाळी आवरणार, दुपारी जर असला तर दुपारी, संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्री. तर असं ह्या 4 वेळेमध्ये ना मी एकतरी एक्स्ट्राचं काम हे करून घेत असते. कारण मूड असणं खूप महत्त्वाचं असतं. कोणतंही काम करायला आपला जर मूड असला ना तर पटकन आणि स्वच्छ काम होत असतं. तर पण जेव्हा मूड नसतो ना, आपण कितीही करण्याचा प्रयत्न केला ना तरीही ते काम पूर्ण होत नाही. उगाच चिडचिड होते आणि मग असा थकवा वगैरे आणि बोर होऊन जातं. तर मग तेव्हा आपण काम शक्यतो करणं टाळतोच. पण जेव्हा मूड असतो ना तेव्हा जेवढी कामं आपल्याला करता येईल ना तेवढी करूनच घ्यायची. कारण दररोज प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. एक छान जातो, एक बोर जातो. तर असं चालू असतं. त्यामुळे तर आज माझा मूड तर खरंच खूप छान होता. सकाळी सगळी कामं ही आवरली आणि दुपारच्या वेळी तर मी एक्स्ट्राचं कधीच काम करत नाही, पण आज मात्र केलेलं. तर जो काय हा मिरर आहे ना तर तो मी दुसऱ्या नॅपकिनने पुसून घेतलेला. आपण क्लिनिंग करतो ना 3-4 नॅपकिन तरी आपल्या जवळ पाहिजे. तोच नॅपकिननेच पुसायचं, फर्निचर असू द्या किंवा काही फरशी वगैरे किंवा खूप धूळ झालेली, असं नाही करायचं. 3-4 नॅपकिन हे पाहिजेच. आता मी क्लिनिंग करते, माझ्याजवळ 3 नॅपकिन आहे. तर भिंत पुसली ना तो आणि आता जो माझ्या हातात आहे तो, तर असे ते दोन्ही सेम कलरचे, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की मी भिंत ज्या नॅपकिनने क्लीन केली त्याच नॅपकिनने फर्निचर पुसते की काय, तर तसं नाहीये. तर ते सेम कलरचे 2 आहेत. तर एका याने मी भिंत पुसली, त्यानंतर दुसरं जे आहे ना त्याने मी पूर्ण फर्निचर पुसलं आणि मिररसाठी वेगळा ठेवला. आता ही विंडोची, तर ती सुद्धा मी दुसऱ्या नॅपकिनने पुसली. कारण काय होतं ना, स्क्रॅचेस पडतात आणि खराब होतं. त्यामुळे 3-4 नॅपकिन हे क्लिनिंग करताना आपल्या जवळ पाहिजेच. आणि माझे असतातच 3-4 नॅपकिन आणि एक माझी जी स्प्रे बॉटल आहे ना ती. एका हातामध्ये स्प्रे बॉटल असते आणि दुसऱ्या हातामध्ये नॅपकिन असतो आणि चला पुसून घ्यायचं, पटपट पट क्लीन करून घ्यायचं. तर ती मला आता सवय लागलेली, मला काहीच वाटत नाही. फर्निचर पुसून झालं, त्यानंतर विंडो सुद्धा मी क्लीन करून घेतली आणि हे जे काही कुशन आहे ना तर हे सुद्धा व्हाईट कलरचं घेतलेलं आहे. जवळजवळ व्हाईट कलरचा यूज जो आहे ना मी कालच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलं आणि आज हे ते सांगते. मी खूप सारा यूज घेतले म्हणजे केलेला आहे, ज्याने रूम आहे ना ती छान फ्रेश आणि प्रशस्त मोठी मोठी वाटत असते. त्यामुळे पण क्लीन मात्र खूप करावं लागतं बरं का. खूप म्हणजे डेली रुटीनमध्ये जर क्लिनिंगची सवय ठेवली ना की हो आता धूळ साचली तर मग लगेच क्लीन करून घ्या तर मग काही वाटत नाही. फक्त मेंटेन मात्र तेवढं ठेवावं लागतं. नाही तर काहींना सवय असते की एकदा क्लीन केलं की महिना 2 महिने बघायचंच नाही. मग नंतर एकाच दिवशी ते इतकं रगडून रगडून क्लीन करायचं. तर तसं नाही करायचं. दररोज जर आपण एखादा कोपरा, एखादी रूम तर असं क्लीन करत राहिलं ना, तर खूप काही जड जात नाही किंवा मग खूप सारी अशी क्लीनिंग करत बसावी लागत नाही. जिथे आपल्याला वाटलं की अरे इथे खराब दिसतंय, तर मग लगेच आपण क्लीन करून घ्यायचं. तर जे काही मास्टर बेडरूम आहे ना, तर ते आज जवळजवळ पूर्णच क्लीन झालं आणि कबर्डमध्ये पण काही जास्त पसारा वगैरे नव्हता, नाही तर मग ते पण मी काढणारच होती. पण काही एवढं पसाराच नव्हता, आवरलेलंच असतं आणि थोडा जरी पसारा झाला की मी लगेच आवरून ठेवत असते. त्यामुळे खूप काही असं पसारा वगैरे नव्हता. म्हणून वरचेवर जे काही क्लिनिंग होती ना, ती करून घेतली. हे जे काही सगळ्यात मोठं काम माझं जवळजवळ मागच्या आठवड्यापासून पेंडिंग होतं. जसं मी तुम्हाला शेअर केलेलं की मुलांच्या बुक्सला मी कव्हर वगैरे लावले. तर जे काही नवीन बुक्स होते ना, ते ह्या स्टडी टेबलवर होते आणि इतका पसारा पसारा दिसत होता ना, आज आवरू उद्या आवरू. आणि कसं ना, सगळं सामान मला बाहेर काढून व्यवस्थित क्लीन करून आणि ठेवायचं होतं. जे नको होतं ते सगळं सामान मला काढून टाकायचं होतं आणि त्यामुळेच मी हा जो काही स्टडी टेबल आहे ना, आवरायचं तसंच ठेवलं. म्हटलं व्यवस्थितच आवरूया. आणि 2-3 दिवसमध्ये गावाला गेले आणि गावावरनं जर आलं ना, तर इतका आळस येऊन जातो ना, कोणतंच काम करायची इच्छा नसते. एक रुटीन सेट होण्यासाठी 2 दिवस तरी मोडतात, आळस भरलेला असतो. तर त्यामुळे 2 दिवस तर माझे असेच वेस्ट गेले. मी काही एक्स्ट्राचं काम केलं नाही. फक्त जेवण बनवणं, जे काही घरातलं आवरणं वगैरे त्याच गोष्टी माझ्या चालू होत्या. आणि मग आज म्हटलं चला हा जो काही स्टडी टेबल आहे ना, हा आवरून घेऊयात, कारण नुसता पसारा पसारा मला तिथे दिसत होता. आणि दररोजची कशी ना, तो असा स्टडी टेबल व्यवस्थित, फक्त त्यावर लॅपटॉप वगैरे असतं, तर तेवढं ती बघण्याची सवय आणि त्यावर तो इतका पसारा ना असा डोळ्यामध्ये सलत होता ना माझ्या, की काय सांगू तुम्हाला. तर मग तो आता मी आवरायला घेतला. जे नवीन ह्या इयरचे बुक्स आहे ना, ते ते खालच्या कप्प्यामध्ये ठेवले आणि जे जुने होते आणि एक्स्ट्राच्या त्यांना सराव म्हणजे प्रॅक्टिससाठी ज्या नोटबुक मी एक्स्ट्राच्या घेऊन येत असते ना, तर त्या बुक्स मी वरती ठेवल्या. आणि घरी जो काय अभ्यास मी त्यांच्याकडनं करून घेणार ना, तर मी त्याला सांगितलं की मी ते वरच्या कप्प्यामध्ये सगळं सामान ठेवते आणि ह्या इयरचं जे आहे ना, ते खाली ठेवते, म्हणजे जेणेकरून तुला बॅग वगैरे भरताना सोपं जाईल. आज सकाळी ना 9 वाजताच उठलेला, पण अंघोळ वगैरे झाल्यापासून ते खेळायला गेले होते आणि आता काही सुट्ट्या लागल्या आहे ना, त्यामुळे काही बोलायचा विषयच नाहीये. सकाळ, दुपार, संध्याकाळ मुलांनी आवाज दिला का खेळायला पाठवून द्यायचा. फक्त 2 रूल ठेवलेले आहे मी त्याला. पहिला म्हणजे मला 1 पेज सकाळी आणि संध्याकाळी रायटिंग हवी आहे आणि 20 पर्यंत मला टेबल लर्न पाहिजे. एवढा सुट्ट्यांमध्ये तुला जेव्हा करायचे तेव्हा कर, पण या महिन्यामध्ये मला तेवढं कंप्लीट पाहिजे. आणि जसं आपण सकाळी जेवण करतो, संध्याकाळी जेवण करतो ना, मग तेवढा तरी अभ्यास करायचा. तर म्हणून ती रायटिंगचा स्पीड पण वाढतो आणि थोडंसं रीडिंग वगैरे ह्याही गोष्टी होतात. तर त्यामुळे मग एवढं त्याला सांगितलं. आणि मग दिवसभर आता काय करणार आहे, ऊन पण खूप असतं, आपल्याला इतकं बोर होतं ना, मुलांना काही जबरदस्ती करायची. त्यामुळे त्याला सांगितलं फुल मज्जा करायची, पण थोडाफार इतकासा का होईना पण अभ्यास करत जा. आणि त्याच्या ह्या कंपोस्टमध्ये ना इतका कचरा होता ना, मला वाटलं कागद वगैरेच भरून ठेवली म्हणून मी ते फेकून दिलं. पण त्यामध्ये होतं टाइम टेबल.
तर मग मलाच कसं तरी झालं आणि मी मग पुन्हा ते कंपासमध्ये ठेवून घेतलं. आपल्यालाच असं वाटतं की आपली मुलं लहान आहेत, पण आपली मुलं आहे ना आपल्यापेक्षा 4 पाऊल पुढचे आहेत, खूप हुशार आहेत. ज्या गोष्टी आपल्याला आत्ता कळतात ते त्यांना इतकुशा आहेत तरी सगळ्या गोष्टी त्यांना कळतात. खरंच आहे की नाही, आपली मुलं खरंच आपल्यापेक्षा हुशार आहेत का? या गोष्टीबद्दल तुम्ही जर ॲग्री असाल तर नक्की मला कमेंट करून सांगाल. आणि हा जो काही कप्पा आहे ना, तर यामध्ये मी सगळं स्टेशनरीचं म्हणजे पेन, पेन्सिल, इरेजर वगैरे किंवा कलर्स असू द्या, स्टेपलर वगैरे ह्या ज्या काही वस्तू असतात ना, त्या सगळ्या ह्या कप्प्यामध्ये मी ठेवते. आणि जसं काढायला गेली ना, तर ते असं इतकं अंगावर पडून आलं ना, थोडीफार तर घाबरूनच गेली, एकदम ते अबकं आलं त्यामुळे. तर त्यानंतर मग म्हटलं हा जो पसारा आहे ना तो पण व्यवस्थित आवरूयात. जे काही पेन बंद पडलेले ते पण बाजूला टाकून देऊयात, क्रेयॉन वगैरे. आणि मुलांचं कसं असतं ना, कसंही असलं तरी ते जपूनच ठेवतात, त्यांना काही असं आवरणं वगैरे गोष्टी जमत नाही. आणि आरुषचं बघा, इतके पेन कलेक्ट करत असतो, जर त्याला कोणी काही म्हटलं ना तुला काय घ्यायचं, तर तो नेहमी पेन घेणार, कलर्स घेणार किंवा क्राफ्टचं जे काही मटेरियल असतं ना तर तेच घेत असतो. लहान होता तर तेव्हा खेळणी मागायचा आणि आता जसा मोठा झाला ना तसं फक्त स्टेशनरीचे जे काही मटेरियल असतं त्याला सध्या कलरिंगची खूप आवड निर्माण झालेली आहे. तर सगळ्या प्रकारचे कलर त्याच्याकडे असावे असं वाटतं. क्राफ्टिंग सुद्धा करत असतो, त्यामुळे कोणीही जर त्याला विचारलं ना तुला काय आणू, काय घ्यायचं, तर तो हेच मटेरियल त्यांच्याकडनं घेतो. जसं मी तुम्हाला म्हटलं की आरुष आहे ना कलरिंग वगैरे करत असतो, तर हा जो काही टेबल आहे ना तर तो आहे व्हाईट कलरचा आणि इतका खराब होऊन जातो तो. तर मागेच मी जेव्हा ह्या घरामध्ये शिफ्ट झाली ना तेव्हाच हा ट्रान्सपरंट कव्हर मागवला होता. किचनवर लावणार होती, पण पुन्हा म्हटलं जर घसायला वगैरे गेला ना तर खराब होऊन जाईल म्हणून मी तसाच ठेवला होता. आणि ते एकदम मला आठवलं की माझ्याकडे आहे, तर आपण ह्या टेबलवर तो लावून घेऊयात. पण याची जी काही लांबी आहे ना ती बरोबर आहे, पण रुंदी कमी असल्यामुळे तो जरा अर्धाच लावला गेला आणि थोडंसं उरलेलं होतं, पण ते एकदम तुकडे-तुकडे लावल्यासारखं असं वेगळंच दिसत होतं, म्हणून मी काही लावलं नाही. आणि त्याची जर रुंदी मोठी असती ना तर पूर्ण टेबल छान असा कव्हर झाला असता. आणि खूप छान आहे हा ट्रान्सपरंट वॉलपेपर, म्हणजे वॉलपेपर म्हटलं तरी चालेल, तर त्यामध्येच मोडतो, पण लावायला भरपूर कठीण आहे बरं का. थोडा सुद्धा जरी हवा जर गेली ना तर लगेच तिथे असा बबल्स येऊन जातात, तर खूप वेळ लागला लावायला मला. तर पण खूप छान दिसत होतं. आणि आरुष जसं मला नेहमी मदत करतो तसं पटकन त्याने जे काही कव्हर वगैरे होते ते उचलून नेले आणि मी लगेच जी काही रूम आहे ना ती झाडून पुसून घेतली.
जो काही स्टडी टेबल आहे ना, तो मी छान इथे ऑर्गनाइज करून घेतला. सगळं छान नीटनेटकं ठेवून घेतलेलं आहे. आणि आता हे जे आहे ना, तर ते फक्त 1-2 दिवसासाठी बरं का. एखाद दिवशी मुलं अभ्यास किंवा त्यांना कलर वगैरे सापडले नाही, तर मग ती शोधाशोध करणार आणि सगळा पसारा करून ठेवणार. इकडची वस्तू तिकडे, तिकडची इकडे. तर ते हे होणारच आहे आणि हे नेहमीच होत असतं. पण ठीक आहे, 2 दिवसाचं, 1 दिवसाचं तेवढं सुख भेटतं की नाही, हो मी आवरलेलं आहे. आणि जेव्हा मुलांना जर रागवलं ना पसारा घातल्यानंतर, ते इकडची वस्तू तिकडे कसंही काहीतरी आवरून ठेवतात. आणि पण ठीक आहे, चला आपलं काम आहे व्यवस्थित ठेवण्याचं, तर आपण ते काम करावं. आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं की मला असतो उपवास, तर मी इथे खिचडीच करायला घेतलेली. आणि ना गावाला गेलो होतो तर भरपूर सारं दूध आणलं होतं, तर त्यातलं अर्ध दूध मी वापरायला ठेवलं आणि अर्ध दूध होतं ना, तर उन्हाळा खूप आहे त्यामुळे अर्ध दुधाचं डायरेक्ट मी दही लावून घेतलं, तर खूप सारं दही झालेलं. आणि दररोज आम्ही दुपारी थोडं का होईना दही हे पितच असतो. तर इथेच मी दही गोड करायला घेतलं. मुलं जेवली होती, पण मला त्यांना खिचडी पण खूप आवडते आणि मला माहिती ते लगेच माझ्यामध्ये बसणारच जेवायला, म्हणून आम्हा सगळ्यांना दही गोड करून ठेवलं आणि जी काही खिचडी आहे ना ती करायला घेतली. आणि श्लोकचं सध्या आहे ना माठापर्यंत हात पोहोचतो, त्यामुळे ज्याला कोणाला तहान लागते ना तर प्रत्येकजण त्यालाच पाणी आणायला सांगतो आणि त्याला पण आम्ही वावा करतो, तर त्याला पण खूप आनंद होतो आणि पटकन पळत जातो आणि पाणी आणतो. पण पाण्याचं खाली सांडेल वगैरे म्हणून इतका हळूहळू चालत असतो ना की बस. इथे मी खिचडी बनवून घेतली छान, आम्ही तिघांनी छान त्यावर ताव मारला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा जो काही क्लिनिंगचा व्हिडिओ आहे कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.